जनतेच्या मनातील मुख्यमंत्री राज ठाकरे असे बॅनर्स झळकलेत. शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी केली आहे. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री तसंच विघ्नहर्ता हिंदुत्वाचा अशा आशयाचे हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. तर Mumbai मध्ये ही बॅनरबाजी झालेली आहे. राज ठाकरे यांचं शिवतीर्थ हे निवासस्थान आहे आणि या बाहेर निवासस्थानाबाहेर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी हे मोठे मोठे बॅनर्स लावलेत आणि राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं हे बॅनर्स लागलेत. औक्षवंत व्हा, याचबरोबर भावी मुख्यमंत्री असेही बॅनर्स लावलेले आहेत. तर या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 14 जूनला वाढदिवस असतो आणि याच वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यभरातील अनेक मनसैनिक असतील, पदाधिकारी असतील, ते राज ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवतीर्थ या ठिकाणी येतात आणि शिवतीर्थाच्या या घरासमोरच अनेक जे बॅनर आहेत ते कार्यकर्त्यांनी लावल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये विघ्नहर्ता हिंदुत्वाचा, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री अशा प्रकारचे हे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. चेंबूरचे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी हा मोठा बॅनर या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर इतरही बॅनर या ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. यावर्षी राज ठाकरे यांनी येताना पुष्पगुच्छ किंवा इतर साहित्य न आणता पेन, वही, पुस्तक अशा प्रकारचे साहित्य जे आहे ते शुभेच्छा देण्यासाठी आणले तरी चालतील असं सांगितलेलं आहे. परंतु बॅनर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे लावण्यात आलेले आहे. Video journalist Omprakash Manoj Kulkarni, Zee 24 taas, Mumbai.